जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचं लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवारांची यादी लागलेली आहे, कट ऑफ लागलेला आहे. बघा तुमची कास्ट किती मार्कवर क्लोज झालेली आहे. तर बघा व्ही जे ए महिला तीस मार्कवर कट ऑफ लागलेला आहे. व्ही जे ए सर्वसाधारण सदोतीस सॉरी एक्केचाळीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया आपण. एस टी महिला फक्त पंचवीस मार्कवर लागलेला आहे. एस टी सर्वसाधारण छत्तीस मार्कवर कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर पुढे जर आपण बघायला गेलो तर पुढील कास्ट बघूया आपण किती मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. तर एस सी बी सी महिला पंचवीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. एस सी बी सी सर्वसाधारण चाळीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया आपण. पुढील कास्ट आहे एस सी फिमेल सव्वीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. प्रकल्पग्रस्त महिला सॉरी प्रकल्पग्रस्त एस सी अठ्ठावीस मार्कवर, त्यानंतर खेळाडू एस सी एकोणतीस मार्कवर आणि सर्वसाधारण एस सी तीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया आपण. पुढील कास्ट आहे एस बी सी सर्वसाधारण फक्त पंचवीस मार्कवर, महिला एकोणतीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर ओ बी सी महिला पंचवीस मार्कवर, ओ बी सी सर्वसाधारण बघण्याआधी प्रकल्पग्रस्त बघूया, सव्वीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर ओ बी सीमध्ये आपण जर बघितलं तर सर्वसाधारण फक्त बत्तीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. Home guard O B C फक्त बत्तीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढे जर आपण बघायला गेलो पुढची कास्ट तर एन टी डी महिला बत्तीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. एन टी डी सर्वसाधारण चाळीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर जर आपण बघितलं एन टी सी सर्वसाधारण चाळीस मार्कवर महिला, एन टी सी सॉरी सव्वीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे एन टी बी महिला कट ऑफ गेलेला आहे सव्वीस मार्कवर, एन टी बी सर्वसाधारण अडतीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ई डब्ल्यू एस सर्वसाधारण फक्त पंचवीस मार्कवर गेलेला आहे आणि ई डब्ल्यू एस महिलासुद्धा पंचवीसवरच गेला असता, पण इथं महिला उमेदवार कमी असल्यामुळे इथे छत्तीस दिसत आहे. तर बघा ओपन एक्स सर्व्हिसमॅन सव्वीस मार्कवर गेलेला आहे. ओपन खेळाडू तीस मार्कवर कट ऑफ गेला आहे. ओपन पोलीस पाल्य बत्तीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ओपन ए प्रकल्पग्रस्त छत्तीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ओपनमध्ये महिला एकोणचाळीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. आणि ओपन होमगार्ड आपण बघूया किती गेलेला आहे. तर होमगार्डमध्ये एक्केचाळीस गेलेला आहे ओपनमध्ये आणि ओपन सर्वसाधारण त्रेचाळीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. हा संपूर्ण जो कट ऑफ आहे हा आहे पोलीस अधीक्षक कार्यालय लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर, ज्याला आपण जी आर पी सुद्धा म्हणतो. जी आर पी लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर एकाच दहाप्रमाणे लेखी चाचणीसाठी पात्र उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे. ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.